फिट राहायला कुणाला आवडत नाही? बॉलिवूड स्टार्स तर यामध्ये अगदी नंबर 1 आहेत. पण एक मिनिट, यामध्ये आपल्या मराठमोळ्या अभिनेत्री ही काही कमी नाहीत बरं का. तर कोणकोणत्या अभिनेत्री अशा आहेत आणि मराठमोळ्या अभिनेत्री की ज्या सुद्धा फिटनेस फ्रीक आहेत, पाहूयात एक खास रिपोर्ट. फिट राहायला कुणाला आवडत नाही? आता यात बॉलिवूड किंवा एकूणच मनोरंजन विश्वातील मंडळी कशी मागे असतील? बॉलिवूडमध्ये तर फिट राहण्यासाठी जिम, योगा, डाएट काय काय केलं जातं. पण हो, यात आपली मराठी इंडस्ट्री सुद्धा मागे नाहीये बरं का. आपल्या मराठमोळ्या अभिनेत्री सुद्धा फिटनेसच्या बाबतीत तितक्याच अग्रेसर आहेत. चला तर मग आज पाहूयात कोणकोणत्या मराठी अभिनेत्री फिटनेस फ्रीक आहेत. सगळ्यात आधी जाऊयात मराठीतली ग्लॅमरस अभिनेत्री अर्थातच सगळ्यांची लाडकी amruta khanvilkarकडे. Amruta khanvilkarनं मराठीमध्ये तर आपला ठसा उमटवलाच आहे, त्याचसोबत हिंदीमध्ये सुद्धा अमृता आपली अभिनय क्षमता सिद्ध करून दाखवतीये. अमृता प्रचंड हेल्थ कॉन्शियस आहे. अमृताला योगा करायलाही तितकंच आवडतं आणि त्याचसोबत ती जिम सुद्धा करते आणि न चुकता दररोज ती हे रुटीन फॉलो करते आणि म्हणूनच अमृता इतकी फिटनेस आणि परफेक्ट आहे. त्यामुळे हे आहेत अमृताचे फिटनेस फंडे. त्यामुळे तुम्हालाही अमृतासारखं फिट राहायचं असेल तर तुम्ही हे रुटीन फॉलो करायला हरकत नाही. आता वळूयात आणखी एका मराठमोळ्या आणि तितक्याच ग्लॅमरस अभिनेत्रीकडे. बिग बॉस, मॅडमजी सारख्या हिंदी मालिकांमध्ये आपल्या अदांनी सगळ्यांना घायाळ केलेली none other than Neha Pendse. Neha स्वतःच्या फिटनेसवर फारच मेहनत घेताना दिसते. तिने सोशल मीडिया अकाउंटवर एक्सरसाइज करतानाचे काही व्हिडिओ देखील पोस्ट केलेत. इतरांनी देखील या संबंधी प्रेरित व्हावं आणि व्यायाम करावा आणि म्हणून मी हे व्हिडिओ टाकते असं नेहा म्हणतीये. हे पहा नेहाचे व्यायाम करतानाचे काही खास व्हिडिओ.
बघा फ्रेंड्स, या सेलेब्सच्या फिटनेसचे आपण दिवाणे असतोच, पण यामागे किती मेहनत आहे तुम्ही पाहताय ना. आता वळतोय कॉमेडीची राणी अर्थातच हेमांगी कवीकडे. एरवी आपला सगळ्यांना तिच्या कॉमेडीनं हसवणारी उत्तम अभिनेत्री हेमांगी सुद्धा न चुकता जिमला जाते आणि वर्कआउट करते. आणि आता सगळ्यांची लाडकी sai tamhankar. सई ताम्हणकरच्या फिटनेस बाबतीत काय बोलायचं, अहो परफेक्ट फिटनेससाठी ती ओळखली जाते आणि आजकाल तर सईच्या फिटनेसची चांगली चर्चा आहे. सई न चुकता रोज जिमला जाते आणि वर्कआउट करते. हे पहा सईचं वर्कआउट. सो मग मंडळी, तुम्हाला सुद्धा या सेलेब्स सारखा फिट अँड फाईन राहायचं असेल तर तुम्हीही जिमला जा, फिट राहा आणि हेल्दी राहा, अर्थातच योग्य सल्ल्यानिशी. Jyoti Phanse, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.